ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आकाश भैय्या कांबळे युवाशक्ती यांची मिरवणूक ठरली आकर्षक. लोकसभा उमेदवार विशाल पाटील यांनी आकाश भैयांसोबत धरला ठेका. मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मिरज शहरात मोठ्या प्रमाणात अभिवादन मिरवणूक निघत असते. यामध्ये मोठ्या प्रमाणात मंडळाच्या मिरवणुका असतात. बौद्ध वसाहतमधून मिरवणुकीला प्रारंभ होतो. त्यानंतर शास्त्री चौक मार्गे ही मिरवणूक लक्ष्मी मार्केटकडून जाते. यावेळी आकाश भैय्या कांबळे युवाशक्ती मिरज यांच्याकडून भव्य अशी अभिवादन मिरवणूक काढण्यात आली.
यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई, साऊंड सिस्टीम आणि डेकोरेशन हे प्रमुख आकर्षण ठरले. मिरज लक्ष्मी मार्केट येथे मिरवणूक आल्यानंतर लोकसभा उमेदवार विशाल पाटील हे आकाश भैय्या कांबळे युवा शक्ती यांच्या मिरवणुकीत सहभागी होऊन आकाश भैय्या कांबळे यांच्यासोबत एंट्री करून गाण्यावर ठेका धरला. आकाश कांबळे यांची मिरवणुकीत विशाल पाटलांच्या एंट्रीने वातावरण बदलले आहे. यावेळी आकाश भैय्या कांबळे युवा शक्तीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.